नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत आंब्याच्या बागेमध्ये. तर पहा, आंब्याला हा पूर्ण असा मोहर आलेला आहे. समोर हा रस्ता आहे आंब्याला. हे आपले रोडटच आंबे आहेत पहा. तर हे पूर्ण असा याला मोहर आलेला आहे. हे तुम्ही जवळ पाहू शकता. याच्यामध्ये आता बारीक बारीक याला कैऱ्या लाग एकदम छोटे छोटे याच्यामध्ये कैऱ्या आहेत पहा. त्या लागतील याला कैऱ्या, काहीला लागल्यात हळूहळू. तर हे पहा पूर्ण आंबे. हे पहा, पलीकडे पण काही आहेत. हा आंबा याला आता सात ते आठ वर्षे नाही, सात नाही पाच वर्षे पूर्ण झालेत पहा. हे लावल्याने तब्बल पाच वर्ष होऊन गेले त्याला. ह्या वर्षी याला फळ लागले एकदम मस्त. आता हे मोहर आलेले इथं. तर पहा, अजून याला समजा आता मार्च जानेवारी महिना आहे, तर एप्रिल, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अजून तीन महिन्यामध्ये पूर्णपणे हा याला कैऱ्या लागतील पहा, आंबे लागतील. त्यावेळेस आपण कैऱ्या आल्यानंतर पुन्हा याचा एक एक व्हिडिओ बनवू. सध्या एवढंच, धन्यवाद.